लोणवाडी येथील नाल्याचे अतिक्रमण काढण्याची जबाबदारी ग्रामपंचायतीची, गट विकास अधिकारी जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे जळगाव. लोणवाडी इथं नाल्यात व रस्त्यावर अतिक्रमण झालेले बाबतीत ग्रामपंचायतीनं संपूर्ण चौकशी केली आहे. मात्र पोपट केशव दैवे यांनी बेकायदेशीररित्या अतिक्रमण केलं आहे. या व्यक्तींची एकोणीसशे पन्नास पासून जागेचा उतारा तसेच खरेदी खतनुसार मोजणी करून द्यायची होती. मात्र या व्यक्तीनं मुंबई अधिनियम कलम त्रेपन्न कायद्याचा विचार न करता बेकायदेशीर रेड झोनमध्ये बांधकाम केले. तसेच ग्रामपंचायतीची परवानगी न घेता बांधकाम केलंय. यांचे अतिक्रमण खरेदी खताप्रमाणे सिद्ध झाले असून देखील ग्रामपंचायत या व्यक्तीला पाठीशी घालत आहे, असे नागरिकांमध्ये प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. गटविकास अधिकारी सपकाळे साहेब यांनी नाल्याचं अतिक्रमण काढणे अधिकार ग्रामपंचायतीची जबाबदारी आहे, असं पत्रकारांशी बोलताना सांगितलंय.
साहेब, ते लोणवाडीच्या नाल्यावरती बांधकाम सुरू आहे, त्याच्या बाबतीत काय?
माझे विस्तार अधिकारी तिथे चौकशी करायला आले होते तिथे.
हं, हं.
त्यांनी त्या जागेची पाहणी केलेली आहे आणि पाहणी केल्यानंतर त्यांनी पंचायतीला एक पत्र दिलेलं आहे, कारण अतिक्रमण काढण्याची जबाबदारी ही ग्रामपंचायतीची आहे. त्यानुसार पंचायत लेवलला कामकाज चालू आहे.
आणि काल जे बांधकाम सुरू होतं, मग ग्रामपंचायतीने का कारवाई नाही केली तिथं?
अतिक्रमण काढण्याची जबाबदारी सर्वस्वी ग्रामपंचायतीची आहे.
हं.
त्या संदर्भात सुद्धा आम्ही इथून एक परत त्यांना स्मरणपत्र द्यायला सांगतो मी माझ्या विस्तार अधिकाऱ्यांना, त्याप्रमाणे कार्यवाही करतील ते ग्रामपंचायत स्तरावर.
हो हो चालेल. हं.
बेकायदा वृक्षतोडीची तक्रार व बातमी केल्यानंच पत्रकार उमाकांत अहिररावांवर नोंदवला खोटा गुन्हा. साक्री पत्रकार समाजसेवकांचं उपअधीक्षकांना निवेदन. सिंदखेडा तालुका प्रतिनिधी प्रभाकर अडगाळे. धुळे पिंपळनेर वन परिक्षेत्रातील जंगलामध्ये सुरू असलेल्या अवैध वृक्षतोड प्रकरणाची तक्रार केल्यामुळेच पत्रकार उमाकांत अहिराव यांना धमकी देत खोट्या गुन्ह्यात अडकवण्यात आलं आहे. या संदर्भात साक्री तालुक्यातील पत्रकार, समाजसेवक आणि प्रहारच्या पदाधिकाऱ्यांनी साक्री उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांना निवेदन देत संबंधित भ्रष्ट वनरक्षक तारा चौरे यांच्या विरोधात योग्य ती कारवाई करण्याची मागणी केली आहे.
चरणमाळ वन प पिंपळनेर वन परिक्षेत्रातील चरणमाळ वन परिमंडळातील तीनशे पासष्ट वृक्षांची कत्तलीबाबत पत्रकार उमाकांत अहिराव अहिराव यांनी जे काही आवाज उठवलेला उठवलेला होता, प्रकरण प्रकरण उघडकीस आणलं होतं.
निवेदनात म्हटलंय की पत्रकार उमाकांत अहिरराव वयवर्ष तीस, राहणार देगाव, तालुका साक्री यांनी दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी धुळे जिल्ह्याच्या वनरक्षक नीनू सोमराज यांच्याकडे पिंपळनेर वन परिक्षेत्रातील चरणमाळ मंडळातील नांदरखी बीटमधील कंपार्टमेंट क्रमांक अठ्ठ्याहत्तर व सत्त्याण्णव मध्ये सुरू झालेल्या मोठ्या प्रमाणात अवैध सागवान आणि झाडांची तोड याविषयी लेखी तक्रार दिली होती.
त्या प्रकरणामध्ये संबंधित जे अधिकारी होते, कर्मचारी होते, ते दोषी आढळून येत आहेत हे जवळपास निश्चित झाल्यावर त्यांना जी काही भीती होती की संबंधित व्यक्ती पत्रकारांनी जो कोणता भ्रष्टाचार. किंवा वृक्षांची कत्तल बा ब- कत्तलीची बाब उघडकीस आणली, त्याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना कुठंतरी धाक निर्माण झाला, भीती निर्माण झाली की आपण केलेलं काळा बाजार हा उघडकीस येणार आहे.
त्यानंतर वनरक्षकांच्या आदेशानंतर गस्ती पथकानं घटनास्थळी भेट घेऊन चौकशी सुरू केली असता मोठ्या प्रमाणात वृक्षतोड आणि अतिक्रमण झाल्याचं आढळून आले.
त्या अनुषंगाने आपला भ्रष्टाचार, आपले गैरकृत्य उघडकीस येऊ नये म्हणून मुद्दामहून कायद्याचा गैरवापर करून महिलांना पुढे करून पोलीस स्टेशनमध्ये खोटी विनयभंगाची
चौकशी दरम्यान वनरक्षक तारा चौरे यांनी आपल्यावर कारवाई होऊ नये म्हणून पत्रकार अहिरराव यांच्यावर तक्रार मागे घेण्यासाठी दबाव टाकला.
त्या महिला त्या महिला कर्मचारी उमाकांत अहिराव यांना आधी सांगत होते की जर समजा ह्या चौकशी चौकशी जर पूर्ण झाली आणि याच्यात मी दोषी आढळले तर माझ्या नोकरी, माझे मुलं बाळ उघड्यावर पडतील वगैरे या प्रकारचे.
एवढंच नव्हे, जर कारवाई झाली तर मी आत्महत्या करेन अशी धमकीही त्यांनी दिल्याचं निवेदनात नमूद केलंय. परंतु अहिरराव यांनी तक्रार मागे घेण्यास तक्रार नकार दिल्यानंतर संबंधित वनरक्षक चौर यांनी पिंपळनेर पोलीस ठाण्यात पत्रकार अहिरराव यांच्या विरोधात
आणि त्याच्यानंतर त्या महिलेने आत्महत्येची धमकी दिली होती उमाकांतजवळ.
किती किती चरणमाळ वन पिंपळनेर वन परिक्षेत्रातील चरणमाळ वन परिमंडळातील तीनशे पासष्ट वृक्षांची कत्तलीबाबत पत्रकार उमाकांत अहिरा अहिराव यांनी जे काही आवाज उठवलेला उठवलेला होता, प्रकरण प्रकरण उघडकीस आणलं होतं.
खोटा गुन्हा दाखल केला. तर या प्रकरणाची पारदर्शक चौकशी होऊन संबंधित वनरक्षकावर कठोर कारवाई करण्याची मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. निवेदनावर अरुण अहिरराव, प्रवीण काकुस्ते, संदीप बच्चाव, हर्षल ठाकरे, कैलास भदाणे, हरीश मंडलिक, अजय अहिरे, शैलेश गाडेकर, निलेश तोरवणे, रतनलाल सोनवणे, चंद्रशेखर अहिरराव, प्रवीण बोरसे, भैयासाहेब पारदे, भैयासाहेब देसले, राहुल गवळे, अनिल देसले, योगेश चोपडे, सयाजीराव ठाकरे यांची नावं व स्वाक्षऱ्या आहेत.
त्या प्रकरणामध्ये संबंधित जे अधिकारी होते, कर्मचारी होते, ते दोषी आढळून येत आहेत हे जवळपास निश्चित झाल्यावर त्यांना जी काही भीती होती की संबंधित व्यक्ती पत्रकारांनी जो कोणता भ्रष्टाचार किंवा वृक्षांची कत्तल चरणमाळ वन पिंपळनेर वन परिक्षेत्रातील चरणमाळ वन परिमंडळातील तीनशे पासष्ट वृक्षांची कत्तलीबाबत पत्रकार उमाकांत अहिराव अहिराव यांनी जे काही आवाज उठवलेला उठवलेला होता, प्रकरण प्रकरण उघडकीस आणलं होतं. त्या प्रकरणामध्ये संबंधित जे अधिकारी होते, कर्मचारी होते, ते दोषी आढळून येत आहेत हे जवळपास निश्चित झाल्यावर त्यांना जी काही भीती होती की संबंधित व्यक्ती पत्रकारांनी जो को कोणता भ्रष्टाचार किंवा वृक्षांची कत्तल बा कत्तलीची बाब उघडकीस आणली, त्याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना कुठंतरी धाक निर्माण झाला, भीती निर्माण झाली की आपण केलेलं काळा बाजार हा उघडकीस येणार आहे. त्या अनुषंगाने आपला भ्रष्टाचार, आपले गैरकृत्य उघडकीस येऊ नये म्हणून मुद्दामहून कायद्याचा गैरवापर करून महिलांना पुढे करून पोलीस स्टेशनमध्ये खोटी विनयभंगाची
विशेष म्हणजे त्या महिला त्या महिला कर्मचारी उमाकांत अहिराव यांना आधी सांगत होते की जर समजा ह्या चौकशी चौकशी जर पूर्ण झाली आणि याच्यात मी दोषी आढळले तर माझ्या नोकरीवर, माझे मुलं बाळ उघड्यावर पडतील वगैरे या प्रकारचे. आणि त्याच्यानंतर त्या महिलेने आत्महत्येची धमकी दिली होती उमाकांतजवळ. या.
किती किती?
त्या काही प्र घटना घडत होत्या आणि त्या संबंधित अ, एका वृत्तपत्राचे जे प्रतिनिधी आहेत उमाकांत अहिरराव हे संबंधित अ, कर्मचाऱ्यांना जाब विचारणा गेले असता त्यांच्यावरच तेथील कर्मचाऱ्यांना, महिला कर्मचाऱ्यांना पुढे करून तेथील कर्मचाऱ्यांनी त्यांच्यावर विनयभंगाचा व इतर गुन्हे अ, पिंपळनेर पोलीस स्टेशनमध्ये नोंदलेले आहेत. वास्तविक पोलीस स्टेशनने कोणतेही प्रकारचे पुरावे न पाहता कथित आरोप, तोंडी आरोपावर, ओरली आरोपावर तो गुन्हा नोंदलेला आहे. अशा प्रकारचा जर आवाज दाबला जात असेल तर मीडिया लोकांची, मीडियामधील प्रतिनिधींनी, पत्रकारांनी समाजामध्ये समाजाचा आवाज कशा प्रकारे व्यक्त करायचा? असा जर आवाज सरकारी कर्मचारी सरकारी महिला कर्मचाऱ्यांना पुढे करून आणि विनयभंगाच्या केसेस जर नोंदत असतील तर मीडियालाही काम करणं कठीण होईल. म्हणून आम्ही संपूर्ण मीडियाचे प्रतिनिधी सदर डी वाय एस पी ऑफिसला प्रति प्रपत्र देण्यासाठी आलो आणि पुढील कारवाई त्यांची समरीमध्ये त्यांच्यावर जे दोषारोप होतील त्या दोषारोपमध्ये जो दुसरा बी समरी असेल ती त्या बी समरीच्या आधारावर तो गुन्हा कमीत कमी आणि निर्दोष पद्धतीने निपटारा होईल या संबंधीची आम्ही मागणी साक्री डी वाय पी ऑफिसला केलेली आहे.